हा.
भैया म्हणजे
साहेब, साहेब.
ए, टाकतो माझा दरबार टाकतो.
का? हा, खावा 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 खावा. ऊस खाणार आहो का? या या, खाऊ म्हणा. काय बी करत नाही हो मी, या. हा हा, घ्या घ्या घ्या, तुम्ही घेऊन खावा. हा हा, घ्या घ्या घ्या, तुम्ही घ्या. हा हा, खावा हो मालक, खावा. अहो घ्या हो मालक.
चला सर, मारेल सर, नरेंद्र मोदी मारेल सर.
हो का?
मोदी मारेल भैया.
ऐका, ऐका, तुम्ही माझा ऐका.
पाया पडतो भैया. भैया. भैया, व्यसन करतो मी.
तुम्ही तुम्ही माझा ऐका.
भैया. भैया, मी कामाला भैया, मी बोलतो.
माझा ऐका. माझा ऐका.
भैया.
माझा ऐका तुम्ही, शांत थांबा. पावसात असं का बरं फिरला तुम्ही?
नाही भैया, तुम्ही वकील आहो.
ऐका तर माझं.
वकील आहे भैया, वकील आहो.
तुम्ही माझं ऐका. हो का, माझा ऐका तुम्ही. तुम्हाला ऊस खायचा ना? ऊस खाऊ आपण हं? ऐका माझं. आपण ऊस खाऊ म्हण मस्त हा. आणि तुमचं गाव कोणतं म्हणलं?
मलगेवाडी.
मळगीवाडी.
हा.
मग तुम्ही इकडे कुठं आला हो?
मी भैया जातो अजून.
हं?
भैया भाऊ भाऊ जातो मी.
हो का, ऊस खाऊ या या या, ऊस खाऊ मग.
ऊस खातो बा.
हा हा, चला. हो का, मला काय म्हणा, जेवण करायचं का? जेवण करू आपण इथं हॉटेलमध्ये. नाश्ता करणार आहो का तुम्ही?
हा?
नाश्ता करताव का?
नाही भाऊ, दिल्यात माझी जेवायला.
कोण दिलं?
ते बाबा दिल्यात मला.
दिल्या तर नाश्ता केला हो का?
हो, नाश्ता केला.
हा?
नाश्ता देत नाही मला बघ कुठे येतो भाऊ मी. भूक लागल्या.
भूक लागली म्हणला तुम्ही नाश्ता केला म्हणला हो का? मी कामला ऐका भया, हो का, सांगतो ऐका. या तुम्ही इकडे या, माझा ऐका हो, ते विषय राहील हो का. तुम्ही पावसात फिरला, तुम्हाला थंडी लागली आहे, असं कसं बरं? तुमचं नाव काय आहे?
मंगेश.
मंगेश. आणि नाव?
जमादार.
मंगेश जमादार. मळगेवाडीचे का तुम्ही?
हा, मलगडीचे.
मग भया, असं उमरग्यात काय करला? 2 दिवस झालं तुम्ही असं फिरायला, का बरं?
हरपल तो.
कुठं?
पुन्हा.
बरं चालतंय, आपण बघू मग त्यांना. हा?
पुन्हा पंचायती बनवावं लागेल.
हो का, ऐका माझं.
कुठले आरंभ आहे मी ओळखत
हो का, हे घाला जर्किंग, थांबा, हे जर्किंग घाला, थंड वाजलेला तुम्हाला.
हा भैया, साहेब आहेत मोठे भैया नाही.
अहो मी का म्हणाला जर्किंग घाला, थांबा, थंड वाजायला का नाही? हो का, हे जर्किंग घाला, धरा. हो का, धरा, घाला, हे घाला, हे घाला हो मालक, हे घाला, घाला जर्किंग. किती कपडे वगैरे खराब केला तुम्ही, म्हणजे पॅन्ट बघा किती खराब, शर्ट वगैरे कुठे ठेवले तुम्ही?
हा हा
हा
भैया जातो भैया.
अहो थांबा, घाला तर. हे बोट घ्या बाहेर नीट, असं कसं? हा थांबा, एकच मिनिट थांबा, तसं येत नसतंय. थांबा, एकच मिनिट थांबा हो भया.
हा
हा थंडी वाजायला का नाही हे सांगा बघू तुम्ही.
हा, थंडी वाजले, थंडी वाजलेले.
हा मग असं कसं तुम्ही? थांबा एक मिनिट. इकडे बघा माझ्याकडे
हम्म,
भया, असं तर नेन वाजते रोडनं, तुम्ही असं कसं फिरताय बरं? हा तुमच्या घरामध्ये कोण कोण आहेत?
हम्म.
घरामध्ये कोण आहे का तुमच्या?
नाही.
थोडा हात काढा. आहेत का नाही कोण?
हम्म.
आई वडील वगैरे कुठे आहेत?
आहेत आहेत, वाचा आहे.
हा कुठं?
तुरीत आहे. तुरीत आहे.
तुर्रीत. आणि वडील?
वडील मेल्यात माझे.
बहीण वगैरे कोण, भाऊ?
आहेत आहेत साहेब आहेत मला.
तर कुठं आहेत सर्वे?
हा आहेत भाऊ.
सर्वे कुठे आहेत? कुठं आहेत?
मळीवाडीत आहेत.
मळगेवाडीत आहेत का? बरं, माझं एक काम करा, चला आपण नाश्ता करू तिथं. ते काय कपडे वगैरे केल्या तुम्ही? चला या, ऊस खाऊन आपण नाश्ता करू म्हणा. चला बसा बसा नीट थोडं पुढे सरका. चला बाहेर. जेवण करायचं का?
जेवलो.
अजून एकदा?
हम्म.
आता जेवलो ना, अजून एकदा जेवायचं का? हे आमच्या मेंबर सोबत सर्व्या तो काय हे तुमचे दोस्तच आहेत, त्याने तो का त्याने ते राहुल आहेत, हा त्याने सालेगावचे आहेत.
हं? या, हे यश, यश माहित आहे का तुम्हाला? यश माहित आहे का? अहो, चौरस्त्यावरचा यश, चौरस्त्यावर राहत होता यश, माहित आहे? बघितला हो का त्याला? बरं, चला आपण पहिलं जेवण करू, मग नंतर भेटू. हा सर्वाला बसा इथं. का पांघरायला देऊ द्या का तुम्हाला? थंडी वाजायला नाही ना? का वाजायलाय? वाजायलाय का? हं? हा, धनु ब्लँकेटला. हा काय असं बसा पांघरून बसा. यश, इकडं सरक.